पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमदार संजय बनसोडे यांची तिरुका व देवंग्रा येथे पाहणी. उदगीर जळकोट पसावळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, तातडीच्या मदतीच्या उपाययोजनांना गती. जळकोट तालुक्यातील तिरुका येथे तिरू नदीकाठच्या पूरग्रस्त शेतपिकांच्या नुकसानीची पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी रविवारी पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणींची माहिती घेतली आणि तातडीची मदत देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. शेतकऱ्यांसाठी तातडीच्या मदतीचा उपाय. तिरू नदीकाठच्या अनेक शेतजमिनी पुरपाण्यामुळे वाहून गेल्या असून त्याचे पंचनामे काटेकोरपणे करण्याच्या सूचना आधीच देण्यात आल्या आहेत. ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीसाठी जिल्ह्यास दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची मदत शासनाकडून मिळाली असून ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही, असे पालकमंत्री भोसले यांनी सांगितले. कृषी विभागाने पीक कापणी प्रयोगांचे अहवाल वेळेत आणि काटेकोरपणे सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पीक विमा भरपाई वेळेवर मिळावी यासाठी हे अहवाल अत्यंत महत्त्वाचे आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या पाहणीदरम्यान आमदार संजय बनसोडे, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बी एम थोरात, उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, तहसीलदार राम बोरगावकर व राजेंद्र लांडगे, गटविकास अधिकारी नरेंद्र मेढेवार तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी सभापती रामचंद्र तिरुके, श्याम डावळे आणि स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्ते व पूल दुरुस्तीबाबत विशेष योजना. पुरामुळे वाहून गेलेल्या रस्ते, पूल आणि बंधाऱ्यांच्या दुरुस्तीकरिता जिल्ह्यात लवकरच विशेष कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्याचा एकत्रित प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करण्याचे निर्देश पालकमंत्री भोसले यांनी दिले. त्यांनी सांगितले की तातडीने दुरुस्ती आवश्यक असलेल्या कामांसोबतच दीर्घकालीन उपाययोजनाही हाती घेतल्या जातील, जेणेकरून अशा परिस्थितीला भविष्यात सामना करता येईल. देवंग्रा येथे अतिवृष्टीची पाहणी. यानंतर पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमदार संजय बनसोडे यांनी चाकूर तालुक्यातील देवंग्रा गावाला भेट दिली. या भागात अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झाले असून तेथेही त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच मुरंबी ते माळग्रावाडी मार्गावरील पुरामुळे वाहून गेलेल्या पुलाची पाहणी करून तातडीने दुरुस्तीचे आदेश संबंधित विभागाला दिले. या पाहणीदरम्यान जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, सीईओ राहुल कुमार मीना, अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, सूरज बाबासाहेब पाटील यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. पालकमंत्री भोसले यांनी सांगितले की शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. कोणतीही मदत मिळण्यात विलंब होणार नाही आणि एकही शेतकरी वंचित राहणार नाही, याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी, अशी स्पष्ट सूचना त्यांनी.